तुम्हाला माहीत आहे का, प्रेग्नन्सीमध्ये कधी पण मूड खराब होतो आणि कधी पण चांगला होता. आज माझ्यासोबत पण तसंच झालं. सांगताच झालं काय, सकाळपासून मूड अजिबात चांगला नव्हता. मी म्हटलं चला काहीतरी गोड बनवून घ्या आणि थंडीचा सीझन होता ना, अजूनपर्यंत घरी गाजरचा हलवा काही बनलेला नव्हता. आणि हो, या गाजरचा हलवा बनवताना मम्मीची आठवण आली, कारण की गरमागरम मम्मीच्या हातचा गाजरचा हलवा खूप जास्त टेस्टी वाटत होता. मग म्हटलं चला आता त्या स्टाईलनी बनवून घेऊ. सगळ्यात मी गाजर किसून घेतले, छान तुपामध्ये भाजून घेतले आणि त्यामध्ये काही दूध टाकून ड्रायफ्रुट्स आणि साखर ॲड करून घेतली आणि वरतून पुन्हा तूप ॲड केलं आणि खूप छान असा दूध आटेपर्यंत शिजू दिला. लिटरली सांगते, खूप जास्त टेस्टी वाटलं तर तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. आणि हो, त्यानंतर पण मी स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि स्वयंपाक वगैरे केल्यावर तुम्हाला माहितीच आहे की गॅस ओटा किती जास्त खराब होऊन जातो. गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला तरी माझा मूड काही चेंज झालेलं नव्हतं. मग हे घरी आले, मग मला म्हणाले की चला जा, तुला हॉस्पिटल तर जायचंच आहे, आपण थोडं फिरून पण येऊन जाऊ. आम्ही पवनारला फिरायला गेलो आणि लिटरली सांगते खूप जास्त मूड फ्रेश झाला. कधी कधी ना बाहेर जाऊन पण मूड फ्रेश होतो, असं नाही की काही खाल्ल्यानेच मूड फ्रेश होतो. आणि तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये असं होतं का, मला कमेंटमध्ये एक वेळा नक्की सांगा. त्यानंतर आम्ही तिथे फोटो वगैरे थोडे क्लिक केले आणि घरी आलो. असा होता आजचा माझा दिवस. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल लाईक करा ना. असंच प्रेग्नन्सी जर्नीसाठी मला फॉलो करायला विसरू नका. भेटूया आता पुढल्या ब्लॉगला. Bye bye.